खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या अध्यक्षतेखाली हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात कृषी विभागाची पहिली आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कदम यांच्यासह इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना खत, बी बियाणेसाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना हिंगोलीचे नूतन खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
सर्व हिंगोली जिल्ह्यामध्ये आत्तापासून सरासरी पावसाची 90%च्या वर गेलेली आहे. म्हणजे अजून 10% पाऊस आज उद्या जर पडला तर सगळीकडेच पेरण्या सुरू होतील अशी परिस्थिती आहे. आणि अशा वेळेस बऱ्याच जणांच्या तक्रारी अशा होत होत्या की बी बियाणं घेत असताना किंवा खताचे बॅग घेत असताना जे लिंकिंग चालू आहे, या बॅगसोबत ते बॅग घ्या आणि त्या बॅगसोबत ती बॅग घ्या, आणि जे काही कुठं चुकपाट जागी जे काही दरवाढीचे किंवा दर वाढून शेतकऱ्याकडून घेत होते, या संदर्भातली ही बैठक होती. आणि या बैठकीमध्ये कलेक्टर साहेबांनी आम्ही दोघांनी चांगल्या प्रकारे सगळं SO साहेबसुद्धा हजर होते. सगळ्यांना सूचना अतिशय कडक दिलेल्या आहेत. पथकाची नेमणूक झालेली आहे आणि सकाळपासून अशी अपेक्षित आहे की कुठल्याही प्रकारचा चढा भावाने किंवा लिंकिंग होणार नाही, शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, खताचा तुटवडा कुठं भासवणार नाही आणि खताची अवेलेबिलिटी किती आहे, बी बियाण्याची अवेलेबिलिटी किती आहे, सगळा आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या गोष्टीवर आमची नजर आहे आणि शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं अडचणीत येणार नाही याची खात्री करून घेतलेली आहे. आजच्या
गाव माझा न्यूज करिता महेंद्रपुरी, हिंगोली.